ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीची बीड शहरातील जालना रोडवरील शाखा प्रशासकांनी उघडताच ठेवीदारांनी या शाखेसमोर मोठी गर्दी केली आहे. प्रशासकांनी येथे येणाऱ्या ठेवीदाराला एक फॉर्म देऊन तो भरून देण्यास सांगितले. शेकडोंच्या संख्येने खातेदार व ठेवीदार यांनी अर्ज भरून देण्यासाठी शाखेसमोर मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. ठेवीदारांचे पैसे कधी मिळणार याची खात्री सहकार विभागाला नाही, परंतु अर्ज भरून घेत आहेत. ज्यावेळेस सहकार व पोलीस विभागाकडून ज्ञानराधाच्या प्रॉपर्टीचा लिलाव हा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत होईल, त्या प्रॉपर्टी विक्रीतून मिळालेल्या पैशातून ठेवीदारांना पैसे दिले जाणार आहेत.